नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. चला आता अश्विनीच्या स्वयंपाकघरात आपल्याला पदार्थ बघायला जायचं आहे. नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघणार आहोत कच्च्या कैरीचा टक्कू आणि मेथंबा. आधी पहिले मी टक्कूचं साहित्य तुम्हाला दाखवून घेते. ही कैरी किसून घेतली आहे. ही मोजून घ्यायची आपण. ही साधारण 2 वाट्या, छोट्या 2 वाट्या कैरी आहे. हा गूळ तेवढाच घेतलेला आहे, थोडासा कमी घेतला आहे कारण कैरी आंबट कमी आहे. मीठ आहे, हे लाल तिखट आहे, जिरं पावडर आहे आणि मिरच्या फोडणीसाठी घेतल्या आहेत. आता आपण आधी सर्व कैरीमध्ये हा गूळ मिसळून घेऊया एका बाउलमध्ये, कारण हा गूळ विरघळायला वेळ लागेल. त्याच्यात मीठ, जिरं पावडर असं घालून घेऊया, तिखटही घालून घेऊया आणि तो बाउल बाजूला ठेवून मेथंबाचं साहित्य बघूया. आपण आता हा बाउल घेतला आहे. तुम्ही कुठलाही बाउल घ्या, स्टीलचं भांडं, शक्यतो स्टीलचं भांडं किंवा काचेचं भांडं घ्या, बाकी कुठलंही भांडं याला घेऊ नका. आपण ह्याच्यात कैरी किस घालून घेणार आहोत. हा टक्कू आहे, हा साधारण 2 ते 3 दिवसच टिकतो. जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी हा 2 ते 3 दिवसच टिकणार आहे. तेव्हा म्हणून मी हा मध्यम आकाराच्या कैऱ्या सालं काढून किसून घेतल्या आहेत. एकदम थोडा करायचा आहे, जास्ती प्रमाणात आपण करायचा नाही आहे. हा गूळ घालून घेऊया त्याच्यात सर्व. त्याच्यात हे अंदाजाने मीठ घालून घेऊया, तिखट घालून घेऊया. तिखट म्हणजे आपलं साधं तिखट घालायचं आहे, मालवणी मसाला किंवा असं मग गरम मसालेवालं तिखट कुठलंही घालू नका. मिरची पावडर घालायची आहे, ती कलरवाली घाला, साधी घाला, कुठलीही घाला. हे पहा, हे जिरं पावडर घालून घ्यायची आहे. आता हे आपण आधी असंच ढवळून घेऊया, सारखं करून घेऊया. आणि ह्याला आता वेळ लागेल, हा गूळ विरघळायला हवाय. आणि मग आपण ह्याच्यावर देऊया ह्याला फोडणी. फोडणी आत्ता देऊन ठेवली तरी पण चालेल, गूळ विरघळल्यावर दिली तरीही चालेल. हा गूळ विरघळायला थोडा वेळ लागेल, एक 15 मिनिटात हा गूळ विरघळेल. बारीक चिरून घेतलात तर पटकन तुमचं काम होऊन जाईल. याला म्हणायचं कच्च्या कैरीचा टक्कू. कैरी किसून करतात त्याला टक्कू म्हणतात आणि कैरी शिजवून करायचा तो मेथंबा. हे पहा, आपण आता मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्यालाच आधी फोडणी देऊन घेऊया, म्हणजे आपला तयार झाला कच्च्या कैरीचा टक्कू. याला फक्त स्टीलचं भांडं किंवा काचेचं भांडं घ्या, कैरी आंबट असते, इंडालियम किंवा पितळ असं काही वापरू नका.
जिरं पावडर, तिखट, मीठ हे तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. आणि हा टक्कू 2 दिवसापेक्षा 3 दिवसापेक्षा जास्ती राहणार नाही. जरी फ्रीजमध्ये ठेवलात तरी तो खराब होतो, तेव्हा त्या हिशोबानेच कैरी घ्या. आणि एक डावीकडली ताटातली बाजू आपली तयार झालेली आहे. आपण ह्याला आता फोडणी देऊया. आपण एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. मोहरी घालून बघूया, तडतड झाली पाहिजे. आता एकच पळीची फोडणी मी करत आहे, कारण आपली कैऱ्या फक्त 2च कैऱ्या आहेत. कैरी एकदम थोडी आहे, कैरी किस फोडणीसारखीच फोडणी करायची आहे. जिरं घालून घ्यायचं, हिंग थोडासा जास्ती घालायचा आहे. आणि याच्यात हे मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत. लाल मिरच्या घालून घेतल्या आहेत. आपण इथे फोडणी करून घेतली आहे. फोडणीचा सुवास खूप छान आलेला आहे. ह्याच्यात मी हळद घातली नाहीये, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हळद घालू शकता, पण मी हळद का घातली नाहीये, त्याचा लाल रंग, आपल्या तिखटाचा लाल रंग खूप छान दिसतो, म्हणून हळद न घालता फोडणी केली आहे. गॅस बंद केला आहे. आपण ही जी फोडणी बनवली आहे ती आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. फोडणी थोडीशी गार करायची, कोमट करायची, एकदम गरम गरम ओतायची नाहीये. त्याच्यात मी हळद घातली नाही आहे. हळद हवी असल्यास तुम्ही घालू शकता. हे फोडणी देऊन आपलं टक्कू तयार झालेलं आहे. हे आता आपण मिक्स करून घेऊया. हे अतिशय सुंदर लागतं, एकदम चविष्ट टक्कू लागतं. फक्त 2-4 दिवसापेक्षा जास्ती राहत नाही, हे ध्यानात ठेवून आपण टक्कू बनवायचा आहे. हे 1.5-2 कैऱ्यांचंच आहे, 2 छोट्या कैऱ्या आहेत मध्यम आकाराच्या. गूळ विरघळला की हे टक्कू खायला तयार झालेला आहे. याच्यात गूळ विरघळायला हवा आहे, गूळ अजून विरघळलेला नाही आहे. गूळ विरघळला की खायला टक्कू तयार झालेला आहे. असा हा बनला आपला कैरीचा टक्कू. आता आपण बनवूया मेथंबा. आता आपल्याला बघायचा आहे कच्च्या कैरीचा मेथंबा. त्यासाठी घेतलेली आहे ही कच्ची कैरी. ही पण 2च कैऱ्या आहेत, त्या थोड्याशा मोठ्या कैऱ्या आहेत. सालं काढून फोडी करून घेतल्या आहेत. गूळ घेतलेला आहे, जिरा पावडर आहे, लाल तिखट आहे. हे पण आपलं साधं लाल तिखट आहे, गरम मसालेवालं लाल तिखट नाही. मीठ घेतलं आहे आणि मिरच्या घेतल्या आहेत, त्या फोडणीसाठी घेतल्या आहेत. आता आपण फोडणी करून आधी त्याच्यात ही कैरी घालायची आहे, मग त्याच्यात गूळ घालायचा आहे, पाणी घालायचं आहे आणि या सर्व जिरा पावडर, तिखट, मीठ घालून आपण मेथंबा बनवायचा आहे.
आता आपण बघत आहोत मेथंबा. त्यासाठी कढई ठेवली आहे, 1.5 पळी तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे, मोहरीची तडतड झालेली आहे, जिरं घालून घेऊया. आणि मेथंबा म्हटलं आहे त्यासाठी मेथी ही आपल्याला आवश्यकच आहे. मेथी दाणे घालून घ्यायचे. तुम्ही कैरी किती घेणार त्या अंदाजाने सर्व साहित्य घ्यायचं आहे. मेथी तेलात घातली की आपल्याला एक प्रकारचा सुवास येतो. हिंग घालून घ्यायचा, याच्यात थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि या तेलामध्येच आपण मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पाणी कमी सुटेल. आता आपण ह्याच्यात कैरी घालून घेऊया. ह्या पहा, या 2 कैऱ्या आहेत, सालं काढून फोडी करून घेतल्या आहेत. आपण टक्कू केला त्याला आपण फोडी केल्या नाही, कैरी किसून घेतली. आता ह्याला आपण फोडी करून घ्यायचं आहे. मीठ आपण तेलात का घातलं तर आपण ह्या कैरीला पाणी कमी सुटायला हवंय. पाणी घालायचंच आहे ह्याच्यामध्ये, पण पाणी घालून अजून कैरीचं पाणी सुटलं तर मग तो मेथंबा खूप पाणचट पाणचट होतो. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. ही कैरी थोडीशी तेलामध्ये अशी परतून घ्यायची आहे, ती लगेच मऊ होईल, जास्ती वेळ आपल्याला लागत नाही. मेथंबा पण एकदम पटकन तयार होतो आणि एकदम छान लागतो. पोळीबरोबर तुम्हाला भाजी खायची गरजच पडत नाही, तुमचं पूर्ण मेथंब्याबरोबर जेवण होऊन जातं. त्याच्याबरोबर भातही चांगला लागतो. आता ही कैरी आपली परतून झालेली आहे. आपण त्याच्यात हे तिखट घालून घेऊया. साधं तिखट घालायचं आहे, गरम मसालावाला नाही. कसंही घाला, तिखटाला तिखट घाला, कलरवाला घाला, तुमच्यावरती आहे ते. तुम्हाला कसं पसंत आहे त्याप्रमाणे घाला, पसंत अपने अपने. मीठ आपण फोडणीतच घातलेलं आहे. आता ह्याला पाणी एकदम थोडं घालायचं आहे, खूप पानचट करायचं नाही आपल्याला. पाणी घालून खूप पानचट काही जण करतात, तसं आपण करायचं नाही आहे. आणि त्याला पाणी खूप घातलं ना तरीही चालून जातं, पण आपल्याला गूळ घालायचं आहे, त्यामुळे ते पाणी जास्ती घालायचं नाही. हे बघा, मी अर्धा बाऊल पाणी घेतलं आहे, तेवढंच घालणार आहे. आता ह्याच्यामध्येच आपण गूळ घालून द्यायचा आहे. गूळ विरघळेल याच्यामध्ये. कैरी आंबटपणाला कमी असल्यामुळे गूळ कमी घालायचा आहे आपल्याला. कैरी बघायची, आंबट खूप असेल तर गुळाचं प्रमाण वाढवा. याच्यात साखर वापरायची नाही आहे, दोन्हीकडे आपण गुळच वापरला आहे. टक्कू केला त्यालाही गूळ वापरला आहे आणि मेथंबा करत आहोत त्यालाही आपण गुळच वापरत आहोत. अशा प्रकारे आपला बनणार मेथंबा. हे एक 2-3 मिनटं छान उकळू दे की आपला मेथंबा तयार झाला.
आता आपण ह्याच्यात लाल मिरचीचे तुकडे घालून घेऊया. मी ते तेलात मुद्दाम घातले नाही कारण तेलात ते होतात काळे आणि आपण लाल तिखट घातलं आहे. लाल मिरची दिसायला खूप छान दिसते म्हणून आपण नुसतीच वरून घालायची आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तेलातही घालू शकता, पण मी 2च मिरच्यांचे तुकडे करून ह्याच्यात घातलेले आहे. आपण लाल तिखट पूर्ण तिखट आहे, तिखटवालं आणि कलर असं मिक्स करून घातलं आहे. आता हे उकळलं की तयार होणार आपला कच्च्या कैरीचा मेथंबा. हे पहा, आपला मेथंबा हा कच्च्या कैरीचा मेथंबा उकळून झालेला आहे. हा उकळणं अतिशय महत्त्वाचं आहे. उकळलं तरच ह्याची चव तुम्हाला खूप सुंदर लागेल. एकदा अशा माझ्या पद्धतीने कच्च्या कैरीचा मेथंबा करून पहा. हा तयार झालेला आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि पोळी खायला घेऊया. कच्च्या कैरीपासून आपण बनवलेला हा मेथंबा तयार झालेला आहे. हा बघा, एकदम रसदार मेथंबा तयार झाला आहे आणि हा टक्कू पण तयार झालेला आहे. टक्कू म्हणजे आपण कैरी कच्ची ठेवली आहे, मेथंब्यामध्ये आपण कैरी शिजवून घेतली आहे. याच्यामध्ये आपण कैरी शिजवून घेतली आहे, फोडी केल्या आहे आणि त्याच कैऱ्यांचा मी चुंदा करून घेतला आहे. त्या चुंदा कसा केला तो सांगते. हा चुंदा केला म्हणजे कैऱ्यांची सालं काढली, किसून घेतल्या, पातेल्यामध्ये आपण साखर मीठ घालून त्या 8 दिवस उन्हामध्ये ते पातेलं ठेवलं आणि 8 दिवसानंतर त्याच्यामध्ये जिरा पावडर तिखट घातलं, झाला तयार चुंदा. या 3 गोष्टी त्याच कैऱ्यांपासून मी बनवलेल्या आहेत. हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. रसदार मेथंबा, रसदार टक्कू आणि रसदार चुंदा एकाच कैरीचे 3 प्रकार बनवले आहेत. 1 किलो, साधारण 1.5 किलो कैरीमध्ये माझे हे 3 प्रकार तयार झाले. आता चुंदा हा प्रकार असा आहे की तो उन्हात आपण वाळवला तरी एकदम छान राहतो. नमस्कार, कसा वाटला आजचा पदार्थ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.